पालघर नगर परिषद निवडणुकीत पारदर्शकता राखण्यासाठी निवडणूक आयोग श्याम मदनूरकर सज्ज. पालघरमध्ये नगर परिषद निवडणुकीचा प्रचार वेग पकडत असून विविध पक्ष आणि उमेदवारांकडून प्रचार मोहीम जोमात सुरू आहे. निवडणुकीदरम्यान शिस्त राखण्यासाठी पालघर निवडणूक आयोगाने संबंधित अधिकाऱ्यांसोबत विशेष चर्चा केली. आचारसंहितेचे उल्लंघन किंवा कुठल्याही प्रकारचे गैरप्रकार आढळल्यास संबंधितांवर तात्काळ आणि कडक कारवाई केली जाईल, असा इशारा निवडणूक आयोगाने दिला आहे. पालघरमध्ये शांततेत व उत्साहात मतदान होईल अशी अपेक्षा निवडणूक आयोग आणि प्रशासनाकडून व्यक्त करण्यात आली आहे. पालघर जिल्हा प्रतिनिधी ऋषिकेश जाधव.
संदर्भात काय काय आहे त्याच्याबद्दल पहिली माहिती द्या.
पालघर नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीचा जो कार्यक्रम घोषित झालेला आहे त्याच्यानुसार मी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून आहे. शिवसाहेब प्रशांत जाधव सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी आहेत. तहसीलदार रमेश टेंबे सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी आहेत. आता नॉमिनेशन प्रक्रियेचे जे टप्पे आहेत त्यामध्ये छाननी वगैरे आटोपलेली आहे आणि सव्वीस तारखेला निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांना चिन्ह वाटप आहे. त्यानंतर दोन डिसेंबरला मतदानाचा दिवस आहे. सकाळी साडेसात ते संध्याकाळी साडेपाच पर्यंत मतदानाची वेळ आहे आणि तीन डिसेंबरला मतमोजणी आहे.
आताच तुम्ही सांगितलं चिन्ह वाटप झालेलं, पण काही पक्षांना म्हणजे अपक्ष जे उमेदवार आहेत त्यांना आजपर्यंत चिन्ह वाटप झालेलंच नाही.
नाही, आता निवडणूक कार्यक्रम जो राज्य निवडणूक आयोगाने दिलेला आहे त्याच्यानुसार ज्या तारखेला चिन्ह वाटप प्रोग्राम दिलेला आहे तो सव्वीस तारीख आहे, तर त्यांना सव्वीस तारखेला चिन्ह वाटप होईल.
तरी पण तरी पण एक दोन असे व्यक्ती आहेत म्हणजे त्याच्यामध्ये अपक्ष म्हणून उमेदवार आहेत, त्यांनी स्वतःचं चिन्ह लावून ते आता प्रचार करत आहेत, त्याबद्दल काय?
त्यांच्यावर कुठली कारवाई केली?
असं आढळलं तर ते चिन्ह त्यांना न देता ते चुकीचं होईल. उलट त्या उमेदवाराचं त्याच्यामध्ये नुकसान होऊ शकते किंवा चिन्ह न देता कुठलं, कारण त्याला ते कुठलं चिन्ह भेटेल हे सव्वीस तारखेला ठरणार आहे. त्यामुळे तसं कोणी करत जसं आम्हाला तसं मी तसं आलं तर आम्ही उमेदवारांना त्याच्यावर सतर्क करू की आपलं एकच नुकसान होणार आहे.
पण आपल्याकडनं काही कारवाई
कोणी आपलं चिन्ह दिल्याचं नाही, आम्हाला आढळलं तर त्या नियमानुसार जे काय असेल ते कारवाई करू योग्य ती.
मग आता याच्यावर चौकशी होईल की नाही?
तर पण जे आता अपक्ष उमेदवार आहेत तर त्यांच्यावर चिन्हच नाही आणि ज्यांचे पक्ष आहेत त्यांना ते प्रचार करतात तर त्यांच्यावर अन्याय नाही का अपक्ष उमेदवारांवर? कारण त्यांच्यावर चिन्ह नाही.
त्याच्याविषयी मला काय बोलता येणार नाही. जे राज्य निवडणूक आयोगाचा जो कार्यक्रम त्याच्यानुसारच आम्ही चिन्ह वाटप सव्वीस तारखेला आहे आणि पक्षाला कसं ऑलरेडी चिन्ह ठरलेलं आहे त्यामुळे त्यांना ते चिन्ह मिळत असते.
आपल्याकडून म्हणजे तसं काय आहे का की या पक्षाने एवढ्या गाड्या ह्या करायच्या किंवा एवढ्या एवढी वाहनं हे करायचं, असं काय आहे का बंधन?
तसं काय बंधन नाही. निवडणूक खर्चाची मर्यादा दिलेली आहे, त्यामुळे खर्चाच्या मर्यादेत ते प्रचारासाठी वाहनं लावू शकतात.
नगरसेवकाला किती मर्यादा आहे खर्चाची?
नगरसेवकाला तीन लाख तीन लाख पन्नास हजार आहे आणि नगराध्यक्षाला अकरा लाख पंचवीस हजार ही खर्चाची मर्यादा.
पन्नास. आणि नगराध्यक्षाला?
मतदारांना आपल्याला काय सांगायचं आहे?
मतदारांना हेच आवाहन आहे की त्यांनी मतदारांनी दिनांक दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेसात ते साडेपाच ही मतदानाची वेळ आहे. त्या दिवशी सर्वांनी मतदानाचा हक्क बजवावा. मतदानात जाताना त्यांनी त्यांचं ओळखपत्र जे आहे, बारा ओळखपत्र दिलेलं आयोगाने, जसं आधार कार्ड आहे, पारपत्र आहे, ड्रायव्हिंग लायसन्स आहे, इत्यादी जे आहेत बारा ओळख, त्याच्यापैकी एक ओळखपत्र घेऊन जावे. ओळखपत्राशिवाय कोणाला मतदान करता येणार नाही, त्याच्यामुळे ओळखपत्र दाखवून आपला मतदानाचा हक्क बजवावा.